थोडासा तो परिहार म्हणजे करमाळा तालुक्यातलं कुंकवासाठी प्रसिद्ध असणारं वैभवशाली गाव म्हणजे केमगाव. आणि या केम गावामध्ये साक्षात महादेवाचा अवतार असणारे उत्तरेश्वर भगवान परमात्मा साक्षात महादेवच या ठिकाणी वास्तव्याला आहेत. त्यांच्या शेजारी भगवान दत्तात्रय आहेत, त्यांच्या पलीकडं मारुतीराय आहेत, अनेक असणारे बसवेश्वर आहे, केमेश्वर आहे, अनेक प्रकारची संस्थानं भोल्याबाबाची या गावामध्ये आहेत. असं पवित्र आणि पावन पुनीत असलेलं गाव म्हणजे केम गाव. आणि या केम गावामध्ये उत्तरेश्वर भगवान परमात्म्याच्या पाठीमागच्या दारामध्ये म्हणजेच पाठीमागं चालू असलेला हा हरिकीर्तन सोहळा. आणि या हरिकीर्तन सोहळ्याचं कार्य निमित्त कार्यकरण भाव आपल्या सर्वांना माहीत आहे, ज्ञात आहे, विदित आहे, लिखित आहे. तरी सुद्धा सांगणं एका वक्त्याचं आद्य कर्तव्य म्हणून तुमच्या पुढे परिहार देतो.
वैकुंठवासी स्वर्गवासी रसिका नागनाथ जाधव यांचा आज प्रथम पुण्यस्मरण आहे. आणि या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या चार मुलांनी केलेला हा गोड असा आपल्या आईसाठी केलेला सोहळा. याच्यामध्ये प्रथमतः त्यांचे असणारे चिरंजीव तुकाराम नागनाथ जाधव, पुरुषोत्तम नागनाथ जाधव, आदिनाथ नागनाथ जाधव आणि त्यांचा एक मुलगा काळाच्या तावडीमध्ये गेला, परंतु त्यांच्या असणाऱ्या पत्नी रतन सोमनाथ जाधव असा असणारा हा त्यांचा परिवार. आणि त्यांच्या परिवारानं, समस्त जाधव परिवारानं आपल्या आईसाठी आईला उत्तम गती मिळावा, नामचिंतन घडावा आणि त्यांच्या नावानं ज्ञानदान, अन्नदान, धनदानाचं कार्य घडावा म्हणून धर्माला अनुसरून, शास्त्राला अनुसरून योग्य, यथार्थ, गरजेचं असं प्रयोजन म्हणजे आजचं वर्षश्राद्ध. वैकुंठवासी रसिका नागनाथ जाधव हे नावच घेतल्यानंतर आम्हाला कळतं की ज्यांच्यामुळं आमच्या जीवनात रस आला अशा रसिकाताई आहे. ऐका, त्यांच्याबद्दल दोन मिनिटं परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आताचे भरपूर गायक आहेत, आता भरपूर गायक आहेत, कोणी संगीत विशारद आहे, कोणी कसा आहे, कोणी कसा आहे, कोण ताना हाणायला प्रसिद्ध आहे, हा, कोण आलाप हाणायला प्रसिद्ध आहे, हा, कोण तुकडे पाडायला प्रसिद्ध आहे. पण ज्या काळामध्ये हे विश्व विज्ञानाला प्रसारित नव्हतं, विज्ञानाच्या पाठीमागं होतं, ज्या काळामध्ये आमच्या घरामध्ये टीव्ही नव्हती, त्या टायमाला फक्त अख्खं जग ज्या रेडिओवर होतं ना, त्या रेडिओ स्टार असणारे त्यांचे सौभाग्यवती पती होते. वैकुंठवासी भजन सम्राट गायनाचार्य हा नागनाथ बुवा जाधव आजही कुठं वैभवामध्ये गेलं, नाव जर निघालं ना तर आतापर्यंत झाला नाही, पुढे होणार नाही असा रेडिओ स्टार एकच माणूस म्हणजे नागनाथ बुवा जाधव. हे त्या टायमाचं वैभव होतं. निवृत्तीनाथाची पालखी जर गावातून निघाली तर हजार हजार टाळकरी केम मधलं ते वारीला आडवं जायचं, ते पालखीला आडवं जायचे. केमचं वैभव होतं एके काळामध्ये. आणि कोणामुळं होतं तर भजन सम्राट नागनाथ बुवामुळं होतं. त्यांच्या हातात हात देऊन संसार करून अगदी कमी वयामध्ये आपल्या नवऱ्यानं आपली साथ सोडली, पण ज्या दिवशी कपाळाचं कुंकू गेलं त्या दिवशी काळजाचं त्यार तुकडं आपल्या जीवनाचा आधार आहे म्हणून जीवन आतापर्यंत घालवलं त्या काय विठ्ठल. उपस्थित आहेत. आपल्या गावामध्ये गायीची सेवा करणारे हरिभक्तीपरायण परमेश्वर महाराज तळेकर आहेत. गोड असे आमचे ज्योतिराम भाऊ घाडगे आहेत, आमचे बंकट महाराज कदम आहेत, आमचे आजोबा रंग भिकू घाडगे आहेत, बळीराम घाडगे आहेत, अगदी तिकडे बसलेले आमचे तळेकर आहेत, आता नाव लक्षात येणार, बाप्पा बाप्पा तळेकर आहेत, सगळेच असणारे पै पाहुणे आहेत, आज्या आहेत, मावशी आहेत, मामे आहेत, अगदी सगळ्यांच्या परिवारामध्ये कीर्तन करणे.
मातीची अवस्था काय जाणे बाळ, मातीची अवस्था काय जाणे बाळ, दिसे तो सकळ चिंता त्याची, ऐसा परस्परे आहे जो विचार. भोपळ्याचा तार दगडाशी, भुजंग पोटाळी चंदनाचे अंग, भुजंग पोटाळी चंदनाचे अंग, निवे परिसंग नोहे तैसा, ऐसा परस्परे आहे जो विचार. भोपळ्याचा तार दगडाशी, तुका म्हणे करा परिसाचे परी, मज ठेवा सरे लोखंडाचे, ऐसा परस्परे आहे जो विचार. भोपळ्याचा तार दगडाशी, समचरण सरोजम संद्र नीला. ऊन आहे तोपर्यंत चंदनाच्या बुडात जातो आणि एकदा का ऊन संपलं का बाहेर येऊन दिसन त्याला डसायला लागतो. तसं एकवीस वर्षाचा मोठा होईपर्यंत आई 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 म्हणून पदरात शिरतो, पण बायको आलं का आईला डसतो, ही सापाची जात आहे. तुकोबाराय म्हणतात भुजंग पोटाळी चंदनाचे अंग, निवे परिसंग नोहे तैसा. साप चंदनाच्या बुडा जाऊन शांत झाला पण चावायचं विसरलं नाही. तसं माणसं आईच्या पदरात जाऊन दुःख संपवलं पण आईचं अंतकरण कळलं नाही. आणि या जगात आईपेक्षा उच्च अंतकरणाच्या प्रतीचं कोण असल तर तुकोबाराय म्हणतात ते संत आहे. म्हणून त्या संतांना विनंती करतात, तुम्ही परीस व्हा, आम्हाला लोखंड करा, ज्या दिवशी तुमचा आणि आमचा संबंध येईल त्या दिवशी आमच्या जीवनाचं सोनं होऊन जाईल. तुका म्हणे करा परिसाचे परी, मज ठेवा सरी लोखंडाच्या, ऐसा परस्परी आहे जो विचार, भोपळ्याचा तार दगडाशी विठाला. मास्तर गोड उभा राहिलेले आमचे तळेकर दोन्ही, आमचे हरिभक्तीपरायण महेश महाराज वेलोळकर, आमचे गोधडे महाराज, आमचे इकडे उभा राहिलेले दोन्ही टाळकरी, माझ्या डाव्या साईडला उभा राहिलेले आमचे चौदार, आमचे हरिभक्तीपरायण गणेश महाराज पोतार, आमचे हरिभक्तीपरायण हनुमंत महाराज पाटील उर्फ भैया पाटील आळसुंदेकर, त्यांच्या शेजारी गोड उभा राहिलेली आमचे हरिभक्तीपरायण उत्तम उत्तम उत्तमात उत्तम असणारे आमचे हरिभक्तीपरायण ज्यांना देवाच्या नावाचा भंडारा लावलाय असे उत्तम महाराज भंडारी. गोड असे आमचे हरिभक्तीपरायण रमेश महाराज तळेकर, गोड विणेकरी आणि नागनाथ बुवाच्या पाठीमाग एक तरी असावं म्हणून नातू उभा राहिले ते आमचे शंभू महाराज तळेकर. विठ्ठल.
गोड असं हरिकीर्तनाची सेवा आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावाचं वैभव, गोड असे वयानं ज्येष्ठ, ज्ञानानं श्रेष्ठ असे हरिभक्तीपरायण आमचे थिटे महाराज. आपल्या स्वतःसाठी नाही जगल्या तर आपल्या चार मुलांसाठी आयुष्य जगायचंय. आपला नवरा गेलाय पण बापही गेला आणि आई गेली तर या जगामध्ये जगण्याचा अर्थ संपतो म्हणून खंबीरपणाने आतापर्यंत मुलाच्या दारात पडून राहणारी आई आज काळाच्या ओघामध्ये गेली. आज वर्ष झालं आम्ही त्यांच्या शरीराची मूठ मातीही केली आणि आज आम्ही जमलोय तो त्यांच्या आत्म्याला पुढचं वैभव देण्यासाठी. विठ्ठल. आणि त्या निमित्तानं ही गोड अशी हरिकीर्तन सेवा, या सेवेचा योग माझ्याकडं परमभाग्यानं आला. तसं घरातलंच घर आहे, काकाही आहेत, एकच आडनावही आहे आणि आपल्याच माणसाला आपण मोठं करणं हे म्हणजे खूप निर्मळ अंतकरणाची गोष्ट आहे. कारण लोकाला आपला आपला चालत नाही, लोकांचं किती चालत याचं कारण आहे त्याच्या अंतकरणातलं गढूळ पाणीच निघलं नाही अजून. आणि ज्या अर्थी माणूस आपल्या माणसावर प्रेम करतो का, हा जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन भगवंत जाण त्याच्या जवळी. कोणाच्या जवळ देव असतो? ज्याचं मन गंगेच्या पाण्याप्रमाणे निर्मळ आहे तिथं देवाला जावा म्हणून लागत सांगावं लागत नाही, देव कडे तोडून घुसतो. विठ्ठल.
येवोने गोपाळ.
निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याचे मुकुटमणी चिन्मय स्वरूप साधू विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी देह झिजवणारे संत, देवमान्य संत, संत मान्य संत, जगमान्य संत, अधिकार संपन्न साधू, वैराग्य कैवल्य मूर्ती पंचम वेद निर्माते देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय. संसार गतिरोधक परमार्थ गती साधक यमलोक बाधक वैकुंठ भुवन साधक तुकोबाराय. ज्यांनी वारकरी संप्रदायाला दिला वैराग्याचा कळस, ज्यांच्या जीवाची आवड आहे भगवान परमात्म्याची तुळस, ज्यांना संसार करत असताना संसाराची आली आहे किळस, पण परमार्थ करत असताना किंचित सुद्धा नाही आळस, म्हणून झाले वारकरी संप्रदायाचा कळस ते तुकोबाराय. याच तुकोबारायाचा चार चरणाचा आईच्या अंतकरणाची अवस्था सांगणारा अभंग आहे. विठ्ठल.
विठ्ठल
अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात बाळ आईच्या पोटी जन्माला येतं पण आईचं अंतकरण लेकराला कधी कळत नाही महाराज. मातेची अवस्था काय जाणे बाळ. लेकरांना आईच्या पोटी जन्माला यावं, अंगा खांद्यावर खेळावं, दूध प्यावं, लहानाचं मोठं व्हावं, पण आईच्या अंतकरणामध्ये काय चिंता चालू आहे लेकराला मरेपर्यंत कळत नाही. याला लेकराचा आणि आईचा संबंध म्हणावा. हे मातेची अवस्था काय जाणे बाळ. का तर मेल्यानंतर सुद्धा जिच्या अंतकरणामध्ये लेकराबद्दल चिंता असते तिला आई म्हणावं. तिशी तो सकळ चिंता त्याची. अशी चिंता करणारी आई हेही पटत नसलं तर तुकोबाराय म्हणतात, वाटेच्या कडेनं जाताना भोपळ्याची बाग असावा आणि भोपळ्याची बाग बघितल्यावर भोपळा तारेवर अरकटलेला असावा आणि लोकांनी म्हणावा काय तारेनं भोपळा अलगद झाला आहे. तुकोबाराय म्हणतात, जिथं तुमची बुद्धी बंद पडते तिथं संताची चालू होते. आपल्याला वाटतं तारेला भोपळ्याला अडकून धरलंय, पण भोपळ्याला आधार देणारा तार नाही तर तारेला आधार देणारा दगड आहे. तसं आम्हाला वाटतंय आम्ही स्वतःच्या जीवावर नाही, पण आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावर नाही, आमच्या नशिबाला आधार आहे तो आईचा आहे. आईसा परस्परे आहे जो विचार, भोपळ्याचा तार दगडाशी. आम्हाला आई कळते, पण कधी कळते? भयंकर दुःख व्हावं, एवढा उन्हामध्ये वैतागलेला साप असावा, त्याला चंदन.